riteish deshmukhने bigg bossवरील भाऊचा धक्का पहिल्याच दिवशी गाजवला असं म्हटलं तर चुकीचंच ठरणार नाही. पहिल्याच भागात त्याने सर्व स्पर्धकांना प्रचंड सुनावलं. निखीची तर चांगलीच खरडपट्टी काढली. एवढंच नव्हे तर निखी, तू महाराष्ट्राच्या तमाम जनतेचा अपमान केला आहेस, त्यामुळे तू त्यांची माफी माग असं सांगत तिला सगळ्यांची माफी देखील मागायला लावली. निखीनंतर त्याने अंकिता, अभिजीत, पॅडी, जान्हवी, आर्या या सगळ्यांचे देखील क्लासेस घेतले. त्याच्या ह्याच अंदाजाची सोशल मीडियावर प्रचंड चर्चा रंगली आहे. रितेशने पहिल्याच बॉलमध्ये सिक्सर मारला असे त्याचे चाहते म्हणत आहेत. riteish deshmukhने यादेखील कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं आहे, पण bigg boss मराठीचं सूत्रसंचालन करताना त्याचा एक वेगळा स्वॅग आपल्याला पाहायला मिळाला. रितेश इतर वेळी प्रचंड शांत असतो, तो कधी कुणाच्या वादविवादामध्ये अडकत नाही. तसेच आत्तापर्यंतच्या त्याच्या करिअरमध्ये रितेश कोणत्याही कॉन्ट्रोवर्सीमध्ये देखील अडकलेला नाही आहे. पण रितेशचं एक वेगळंच रूप काल बिग बॉसच्या घरात आपल्याला पाहायला मिळालं. riteish deshmukh bigg boss मराठीचं सूत्रसंचालन करत असताना आपल्याला एका अभिनेत्याची सारखी सारखी आठवण तर नक्कीच येत होती. हा अभिनेता कोण हे तुम्हाला नक्कीच कळलं असेल. याच अभिनेत्याकडून रितेशने बहुधा अँकरिंगचे धडे गिरवले आहेत असेच एकंदरीत त्याच्या वागणुकीतून दिसत होतं. रितेश ज्या प्रकारे दोन्ही हात खिशात टाकून बोलत होता, रितेश रंगमंचावर ज्या पद्धतीने वावरत होता, ज्या पद्धतीने त्यांनी सगळ्यांची खरडपट्टी काढली, हे पाहता सगळ्यांनाच bigg boss हिंदीच्या सूत्रसंचालकाची म्हणजे salman khanची आठवण आली. सलमान आणि रितेश यांचे नाते खूपच छान आहे. रितेशमुळेच सलमानने दोन मराठी चित्रपटामध्ये पाहुण्या कलाकाराची भूमिका देखील साकारली आहे. त्यामुळे हे सगळं पाहता रितेश आपल्या लाडक्या मित्राकडून काही टिप्स घेऊन आला आहे की काय, असा प्रश्न सोशल मीडियावर त्याच्या चाहत्यांना पडला आहे. तुम्हाला रितेशचा हा अंदाज कसा वाटला? bigg boss मराठीचे सूत्रसंचालन महेश मांजरेकर चांगले करायचे का रितेश चांगला करतोय, हे तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square Marathiला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.